हॅलो गाईज, आशा किरणच्या या सुखी आयुष्याच्या गुरुकिल्ली ठरणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथे आपलं उद्दिष्ट एकच, संपूर्ण आयुष्य सुखी करणं. मग ते तुमचं मानसिक आरोग्य असो, शारीरिक फिटनेस असो किंवा लैंगिक आरोग्य असो. आज आपण बोलणार आहोत अशा एका फळाबद्दल ज्याचं नाव जितकं हटके आहे तितकंच त्याचा उपयोगही खास आहे, आणि ते म्हणजे ड्रॅगन फ्रूट. होय, तेच गुलाबी फळ ज्याच्या अंगावर काट्यासारखा प्रकार असतो, त्याची रचना असते आणि आतमध्ये गोडसर गर असतो. पण हे फळ केवळ दिसायला वेगळं नाही, तर तुमच्या सेक्स ड्राईव्हसाठी सुद्धा एक नैसर्गिक वरदान ठरू शकतं. ड्रॅगन फ्रूट आता भारतीय बाजारपेठेत सहज मिळायला लागलेत, पण अजूनही अनेकांना त्यांच्या आरोग्यदायी गुणधर्मांबद्दल माहिती नाहीये. म्हणून प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनातून आज आपण केवळ फळ तुमच्या लैंगिक आरोग्याच्या दृष्टीने कसे फायदेशीर आहे हे समजून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून कार्यरत आहे. गेली तब्बल 40 वर्ष ते या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची मुख्य शाखा आहे, तर मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर इत्यादी शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक आहेत. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये, शनिवार रविवार मुंबई, पुणेला प्रॅक्टिस करतात. त्यांचा अनुभव आणि त्यांचा अभ्यास यामुळे आजच्या आपल्या विषयाला खऱ्या अर्थाने वैज्ञानिक व वैद्यकीय आधार मिळतो. डॉक्टर मुंदडा सांगतात की ड्रॅगन फ्रूट हे सुपर फूड मानलं जातं आणि त्यामागचं कारण म्हणजे यामध्ये असणारे पोषक तत्वांचं अमूल्य स्रोत. यात व्हायटमिन सी, बी व्हायटमिन्स, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर आणि विशेषतः मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं. हे सगळे घटक आपल्या शरीरात रक्तप्रवाह सुधारवतात, हार्मोन्सचा बॅलन्स राखतात आणि ऊर्जा पातळी वाढवण्यास मदत करतात. जेव्हा शरीरात पोषण मिळतं तेव्हा त्यांचा सकारात्मक परिणाम आपल्या सेक्स ड्राईव्हवर, कामइच्छेवर आणि सेक्स स्टॅमिनावर होतो. पावसाळ्याचा काळ शरीरात थोडा आळशी करणारा, दमट हवामान, अनियमित झोप आणि पचन बिघडल्यामुळे अनेकांना थकवा, उदासीनता आणि लैंगिक इच्छा कमी होण्याचा त्रास होतो. अशा वेळी ड्रॅगन फ्रूट सारखे पोषण मूल्य असलेलं फळ तुमच्या नैसर्गिक रीतीने ऊर्जा देण्यास मदत करू शकतं. डॉक्टर मुंदडा स्पष्ट सांगतात की ड्रॅगन फ्रूटमध्ये मॅग्नेशियम हे लैंगिक हार्मोन्सच्या निर्मितीची चालना देतं, त्यामुळे सेक्स स्टॅमिना आणि इच्छेवर सकारात्मक परिणाम होतो. त्याबरोबरच यातील व्हायटमिन बी मानसिक स्थैर्य टिकवतं, जे मानसिक आरोग्यासोबत लैंगिक आरोग्य सुद्धा चांगलं राखतं. हे फळ केवळ लैंगिकदृष्ट्या उपयोगी नाही, तर संपूर्ण आरोग्यासाठी एक उत्तम पूरक आहे. यातील फायबर्स पचनक्रिया सुधारतं, जे आपल्या एकंदरीत शरीराच्या कार्यक्षमतेसाठी महत्त्वाचं आहे. कारण शरीर जेव्हा हलकं आणि सशक्त असतं तेव्हा मनही उत्साही असतं आणि उत्साही मनच तर कोणत्याही नात्याला गोडी आणि ऊर्जा देतं.
यातील अँटीऑक्सिडंट शरीर फ्री रॅडिकल्स पासून वाचवतं, ज्यामुळे दीर्घकाळ निरोगी राहता येतं. ड्रॅगन फ्रूट खाण्याची पद्धती अतिशय सोपी आहे. तुम्ही त्याच्या गराचा सरळ चमचाने स्वाद घेऊ शकता किंवा त्याचा ज्यूस, स्मूदी किंवा सलादमध्ये सुद्धा त्याचा वापर करू शकता. यात नैसर्गिक साखर कमी असल्यामुळे मधुमेह असलेल्या व्यक्तींनाही मर्यादित प्रमाणात हे फळ चालू शकतं. डॉक्टर मुंदडा सांगतात की तुम्ही जर तुमच्या आहारात आठवड्यातून 2 ते 3 वेळा ड्रॅगन फ्रूटचा समावेश केला तर त्याचे अनेक फायदे तुम्हाला जाणवू शकतात. कामइच्छा वाढवणे, स्टॅमिना टिकून ठेवणे, मानसिक स्थैर्य वाढवणे आणि शरीराची एकंदरीत कार्यक्षमता सुधारणे. पण लक्षात ठेवा, जर तुम्हाला नियमितपणे लैंगिक कमजोरी, कामइच्छेचा अभाव किंवा नातेसंबंधांमध्ये तणाव जाणवत असेल तर घरीच उपाय करण्याऐवजी Dr.Umesh Mundada यांच्यासारख्या तज्ज्ञांचा सल्ला घेणं योग्य ठरतं. कारण ही केवळ शारीरिक गोष्ट नसून त्यामागे अनेकदा मानसिक, भावनिक आणि हार्मोनल सुद्धा कारणं लपलेली असतात, ज्यावर योग्य उपचार आणि मार्गदर्शन हवं असतं. म्हणूनच तुमचं लैंगिक आरोग्य जर तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल तर आहारात ड्रॅगन फ्रूट सारख्या नैसर्गिक गोष्टींचा समावेश नक्की करा. आणि त्याबरोबरच आणि काही शंका अडचणी असतील तर आशाकिरण सेक्स क्लिनिकला निसंकोच संपर्क करा. महाराष्ट्रभर विविध ठिकाणी त्यांची क्लिनिक आहेत आणि डॉक्टर मुंदडा स्वतः त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी वेळ देखील काढतात. हेच त्यांच्या कार्याचं वैशिष्ट्य आहे. तर मंडळींनो, आज हे ड्रॅगन फ्रूट स्पेशल माहितीचा जो एपिसोड आहे तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नव्या विषयासह. तोपर्यंत जो तुमचं आयुष्य सुखी बनवेल नैसर्गिक, सुरक्षित आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने.